जिल्हा प्रभारी. पहा, युज्यते अनेन इति योगः. योग म्हणजे काय, तर जे जोडण्याचं कार्य करते ते म्हणजे योग. तसं तेच कार्य आपल्या इथे छोटूभाऊ वानखडे यांच्या माध्यमातून अंबादेवी पदयात्रा महोत्सवादरम्यान आज या वारीला पाच वर्ष पूर्ण झालेले आहे आणि या पाच वर्षामध्ये आम्हाला खूप अ, असं एकत्रित येण्याचा योग आला आणि याच वारीच्या माध्यमातून प्रत्येकाला इथे जोडण्याचा योग आला आणि आपण सर्वांनी एकत्रित येऊन एकत्रित येऊन आपण या अंबादेवी मातेचं दर्शन तर घेतलंच, अंबादेवी एकविरा मातेचं दर्शन घेतलं आणि त्या शक्तीचा आपण ते ऊर्जा आपण प्राप्त केली. तीच ऊर्जा आपण समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य या विविध उपक्रमाच्या माध्यमातून सुद्धा करत आहे. आज आपल्या इथे आदरणीय अ, सुधीरजी आसटकर सरांनी सुंदर असा गोमूत्राचा प्रयोग आपल्याला करून दाखवला आणि गाईचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये किती आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. आताच त्यांचा एक नवीन उपक्रम येत्या बारा आपल्या अठरा ऑक्टोबरपासून सुरू होत आहे, आरोग्य धनसंपदा. आरोग्य धनसंपदेच्या माध्यमातून एकवीस दिवसीय ऑनलाईन शिबिर सुरू होत आहे आणि या योग अ, या योग शिबिरामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. या शिबिरामध्ये आपल्या सर्वांना योग तर शिकायला मिळणार आहे, प्राणायाम अभ्यास शिकायला मिळणार आहे, त्यासोबतच विविध आरोग्यविषयक मार्गदर्शन आपल्याला मि- मिळणार आहे. आत्मनिर्भर भारत या योजनेवर आपले लाडके प्रधानमंत्री सुद्धा कार्यरत आहे आणि येत्या दोन ऑक्टोबरपासून ते सुद्धा आपल्या आत्मनिर्भर भारत या योजनेवर कार्यरत आहे. तर आपण सर्व समाजां समाज मिळून, आपण सर्व समूहाने मिळून त्यांना पूर्ण मार्ग हे, त्यांना सपोर्ट करूया आणि आपल्या या भारताला सुंदर भारत आणि मजबूत भारत असा एक श्रेष्ठ भारत आपण निर्माण करूया. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत. बोलो भारत माता की जय. जोर से बोलो, सारे बोलो.
जय माता दी. जय माता दी.